एकदम शुभ्र पांढरा मऊ लुसलुशीत लोण्यासारखा तांदळाच्या पिठाचा मोदक कसे करायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पद्धत अगदी सोपी आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला पिठी कशी करायची तेही थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत. बरं, हे जे मोदक आहेत की नाही, थंड झाले तरी थोडेसे उकडले, गरम केले तरी अगदी मऊसूत राहतात आणि जो 2 दिवस तरी हे मोदक अगदी आरामात राहतात. तर कसे करायचे ते आधी बघूया. तर त्याआधी पिठी कशी करायची ते दाखवते. तर इथे मी आंबे मोहर तांदूळ घेतला आहे. तुम्ही सॉरी आंबे मोहर नाही, मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, पण त्याबरोबर तुम्ही आंबे मोहरही घेऊ शकता. फक्त आंबे मोहर किंवा इंद्रायणी तांदूळच वापरू शकता. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, सुकवून घ्यायचा आणि मग दळून आणायचा. दळताना तांदळावरच दळायचं किंवा मग घरघंटीतून दळून आणू शकता. तर सुगंधित हे दोनच हे असतात बरं का तांदूळ, एकतर इंद्रायणी किंवा आंबेमोहर. तर त्यासाठी सारणासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. तर सारणासाठी 2 मध्यम आकाराचे नारळ फोडून घेतले, त्याचा चव करून घेतला आहे. तूप आहे आणि वेलची जायफळची पूड आहे, पिठी आहे, ती जी पिठी बनवून घेतली त्यातलीच 1 कप पिठी आहे आणि इथे 1 वाटी गूळ घेतला आहे. 2 वाटी खोबरं आहे, त्याला 1 सीख भरून वाटी आहे ते गूळ आहे. गोडी थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि जायफळ वेलची म्हणाल तर वेलची, जायफळ आणि सुंठेची साखर घालून केलेली पूड आहे, ती नेहमीचीच आहे, मी प्रत्येक वेळेला दाखवते तुम्हाला गोडाचा पदार्थ करताना. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, सारण बनवून घ्यायचं आहे. सारण यासाठी आधी बनवून घ्यायचं कारण सारण पूर्णपणे थंड व्हावं लागतं, अगदी थंड करून घ्यायचं, त्यासाठी सारण आधी बनवून घ्यायचं आहे. तर इथे 2 मोठे चमचे भरून तूप घेतलं. तूप थोडंसं कमी जास्त करा, पण गूळ आहे, खोबरं आहे म्हटल्यावर तूप हे भरपूर पाहिजे. आता ह्या तुपावरच आधी खसखस भाजून घ्यायचे. खसखस वरून टाकू नका तुम्ही, अगदी तुपाबरोबर छान खमंग अशी भाजून घ्या, चडचडीत होईपर्यंत अशी भाजून घ्यायची. आणि मग जे खोबरं किसून ठेवलं आहे की नाही ते ह्याच्यावर परतून घ्यायचं आहे. अगदी पाणी आटूसपर्यंत पूर्णपणे खोबरं आधी परतून घ्यायचं आणि मग गूळ घालायचा. गूळ लगेच घालायची घाई करू नका, खोबऱ्यातलं पूर्णपणे मॉइश्चर कमी होऊ द्या आणि मगच गूळ घाला. त्यामुळे कसं पटकन तुमचं सारण तयार होईल, कारण खोबरं ओलं असतानाच जर गूळ घातला की नाही जास्त पाणी सुटतं. एकदम फडफडीत असं हे चव करून घ्यायचा आणि मग गूळ घालायचा. तर इथे मी गूळ घालते.
गूळ बारीक चिरून घ्यायचा, मोठे खडे ठेवू नका, कारण मग काय होतं, जे बारीक आहे गूळ, किसलेला गूळ आहे तो पटकन विरघळला जातो आणि मग मोठे खडे विरघळायला वेळ लागतो आणि मग जे लवकर विरघळलेला गूळ असतो त्याचा पाक बनायला लागतो आणि मग तुमचं सारण जे आहे ते कडक होईल. त्यासाठी इथे ही छोटीशी टीप आहे, लक्षात घ्या. आणि छान हे परतून घ्यायचं आहे, फक्त ओलसरपणा त्याचा कमी करायचा, अगदी कडक गरम करायचं नाही किंवा वातट होऊसपर्यंत फिरवायचं नाही. ओलसरपणा पूर्णपणे गुळाचा निघून गेला पाहिजे. म्हणजे कसं तर कढईपासून बाजूला झालं की हे समजायचं आपलं सारण तयार झालं. हे बघा, छान कढईपासून कढईला अगदी सुटलेलं आहे पूर्ण. अशा पद्धतीने सारण हे करून घ्यायचं. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये हे सारण तयार होतं. हे बघा, एकदम कोरडं असं सारण झालं. आता पिठी कसे म्हणजे तांदळाचं उकड कशी करायची ते बघूया. तर 1 वाटी पीठ आहे, त्यासाठी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे पाणी घेऊ शकता किंवा पूर्णपणे दूधही घेऊ शकता. तर 1 वाटीसाठी 1 वाटी असं प्रमाण घ्यायचं आहे. तुमचं उकड जे आहे ते अजिबात चुकणार नाही. एकास एक प्रमाण घ्यायचं. जर इंद्रायणी तांदूळ घेतला तर, जर त्यापेक्षा तुम्ही दुसरा कुठला घेणार असाल तर मात्र थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कारण इंद्रायणी तांदूळ जो आहे तो अगदी त्याचं भातही बघू शकता तुम्ही, एकदम चिकट होतो. त्यामुळे इंद्रायणी तांदूळाचं पीठ असेल तर एकास एक असंच प्रमाण घ्यायचं आहे. आता हे छान उकळी यायची वाट बघायची. 1 चमचाभर तूप घातलं मी, 1 चमचाभरच तूप घाला, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका. इथे एक महत्त्वाची टीप आहे, तूप आपण पीठ बनवताना म्हणजे उकड काढताना जास्त घालायचं नाही, अगदी चमचाभरच तूप घालायचं. छान याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मग चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे चिमूटभर मीठ घालायचं. आणि आता यामध्ये आपण जे पिठी काढून घेतली की नाही, 1 वाटी भरून पिठी आहे ते घालते. आता ह्या एवढ्या पिठीमध्ये बरोबर 11 मोदक होतात. अगदी मीडियम आकाराचे जे मोदक 11 मोदक बरोबर होतात, अगदी मोजून 11 मोदक होतात. आता हे काय करायचं, पिठी जी आहे की नाही छान मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. अजून गॅस चालूच आहे. छान मिक्स करून झालं की मग गॅस बंद करायचा आणि याला झाकून एक 10 मिनिट ठेवून द्यायचं. हे बघा, अजिबात कोरडं राहिलेलं नाही, बघू शकता. एकास एक प्रमाण घेतलं आहे मी. 1 वाटी पिठी घेतली, त्याला 1 वाटी दूध पाणी घेतलं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुमची जी पिठी आहे की नाही, पीठ जे उकड आहे ती शुभ्र पांढरी आणि मऊ लुसलुशीत होते. जास्त वेळ तुमचे मोदक हे नरम राहणार. त्यासाठी एक हे बघा, छान असं हे मोकळं करून घ्यायचं आणि याला झाकून एक 10 मिनिट ठेवायचं. एक 10 मिनिटच ठेवायचं आणि मग नंतर आपल्याला मळायची आहे उकड, ती आता एकाच्या ताटात काढून घ्यायची. ही उकड जी आहे की नाही हाताला सोसवेल इतपत कोमट झाली पाहिजे, त्यापेक्षा थंड करू नका किंवा त्यापेक्षा गरम असेल तर मात्र मग काय करायचं, थोडंसं ग्लास, तांब्या किंवा मग डाळ घोटायचं मॅशर असतो किंवा असं उलथन्याने सुद्धा तुम्ही थोडंसं थंड करून घ्या आणि मग हाताने करा, कारण एकदमच गरम असते उकड, हाताला भाजण्याची चटका बसण्याची शक्यता असते. त्यासाठी हे बघा, मी डाळ घोटायची रवी आहे त्यानंच मी थोडंसं मिक्स करून घेते आणि मग हाताने छान मळून घ्यायचं आहे. हे सगळं काढून घ्यायचं आणि आता थोड्या बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, अगदी कोमट झालेलं आहे, पण एकदमही थंड करू नका. जर एकदम थंड झालं तर मात्र तुमची उकड जी आहे, तुमचे मळताना पीठ जे आहे ते चिरत राहणार आणि मोदक मात्र उकडताना मग चिरतात. हे बघा, अशा पद्धतीने हे मऊ करून घ्यायचं आणि याला आता छान पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. अगदी छान मळून घ्यायचं, मळताना अजिबात थांबायचं नाही. छान हाताने मळून घ्यायचं आहे, हाताच्या बोटाच्या मनगटाच्या साहाय्याने मळून घ्यायचं. आता जेवढं याचे 2 भाग केले मी, एका भागाचं पटकन आधी मळून घेते आणि त्याचे लगेच मोदक करून घ्यायचे. हे बघा, पाणी एकदम ओतायचं नाही, हाताला फक्त पाण्याचा हात घ्यायचा, ओलसर करायचा हात आणि मळून घ्यायचं पीठ. सतत मळत राहायचं. अगदी एक 5 ते 7 मिनिट हे पीठ मी मळून घेतलं. बघू शकता मऊसूत अगदी लोण्यासारखं हे पीठ तयार झालंय. असंच आपल्याला पीठ करायचं आहे. हे बघा, मस्त असं हे पीठ तयार होतं. पाणी जास्त घालायचं नाही, फक्त पाण्याचा हात घ्यायचा. आता हे बघा, छान हे पीठ अगदी इतकं मस्त झालंय ना, लोण्यासारखं बघू शकता. लांब असं ओढली जाते, त्याला तार येते. हे बघा, अशा पद्धतीने हे बघा, इतपत याची ही तार आली पाहिजे. जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत तुम्ही मळत राहायचं आहे. पाण्याचा फक्त ओला हात करायचा आणि मळून घ्यायचं. बघा, मस्त अशी ही गोळा तयार झाला. आता मी आज मोदक करणार आहे की नाही, तर ते लाटून करणार आहे, हाताच्या पारीवर न करता लाटून करायचे. अगदी गेल्या वर्षी मी जो व्हिडिओ दाखवला आहे त्याच्यामध्ये हातावर पारी केलेली आहे. यावर्षी हा व्हिडिओ दाखवते तुम्हाला. फक्त लाटून घ्यायचा आहे. लाटताना काय करायचं माहिती आहे का, आतमधून जो अगदी अबदारी असा वरून वरूनच बेलणं फिरवायचं आणि कडेने फिरवायचं, मध्ये जास्त फिरवायचं नाही, मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं. आता काय करायचं, आपण पीठ लावलेलं असतं की नाही, त्यामुळे थोडंसं हाताला पाण्याचा हात लावायचा बोटाला आणि असा ह्या कळ्या पाडून घ्यायच्या. अगदी साधी घरगुती पद्धत वापरून मी तुम्हाला हे मोदक करून दाखवते. खूप आहे अगदी काय तामझाम करायचं नाही किंवा जास्तच काय आपल्याला कळीदार असे काय आले नाहीत तरी चालतं, अशा पद्धतीने केलं. हे बघा थोडेसे जाड मोठे करून घ्यायचे कळी आणि हे बघा मस्त असे 11 कळ्या होतात. आणि जे आपण सारण करून घेतले की नाही त्याचा गोळा करून घ्यायचा, असंच घालायचं नाही, गोळा छान करून घ्यायचा आणि मग मोदकात भरायचा, म्हणजे एका जागेला छान तो बसतो. हे बघा मस्त असे छान मोदक तयार होतात. हे बघा अशा पद्धतीने हे सगळे मोदक करून घेते मी. हे बघा मस्त हा जवळजवळ मी तर म्हणते ना 40 ग्राम तरी सहज भरेल असा मोदक. तर एका वाटीच्या पिठामध्ये अगदी 11 मोदक तयार होतात. असे सगळे मी करून घेतले. आता चाळणीवर काय केलं, चाळणीला ना छान तूप लावून घेतलं आणि मग त्याच्यावर मोदक ठेवलेले आहेत. पण मी सांगेन तूप इथे मी तूप लावलेलं आहे, पण जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर केळीचं पान त्याच्यावर ठेवा किंवा पातळसा असा रुमाल ठेवा आणि त्याच्यावर मोदक ठेवले तरी चालतील. आता काय करायचं, आपण पीठ लावून लाटलंय ना, म्हणून काय करायचं, पीठ लागलेलं असतं ना म्हणून एक वाटी पाणी घ्यायचं आणि हे मोदक पिठामध्ये असे पाण्यामध्ये असे बुडवून घ्यायचे आणि मग ठेवायचे. त्यामुळे त्याचं पीठ जे आहे ते कोरडं पीठ असतं की नाही ते पाण्याला लागून धुवून जातं. अशा पद्धतीने हे बघा बघू शकता छान 11 मोदक तयार झाले. आता याला वाफवायला ठेवायचे. त्याआधी थोडंसं केशर लावून घेते, फक्त सुंदर दिसावं म्हणून. अगदी केशर लावायलाच पाहिजे असं अजिबात नाही, पण छान दिसतं त्यामुळे अशा पद्धतीने लावून घेतलं. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला छान अगदी कडक पाणी झालं की मग ठेवून द्यायचे. आता हे ठेवल्यानंतर 8 ते 9 मिनिटात, म्हणजे फार फार तर 10 मिनिट मध्यम आचेवर तुम्हाला हे मोदक वाफवून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त वाफवू नका. जर तुम्ही 10 मिनिटाच्या जास्त वाफवले तर मात्र तुमचे मोदक सुटतात. म्हणजे आपण जे वरती त्याला बोंड तयार केलेलं असेल ना तिथून सुटायला लागतात किंवा आजूबाजूने चिरतात. त्यासाठी 8 ते 9 मिनिटामध्ये तुमचे मोदक तयार झालेच पाहिजेत, कारण आपण पीठही आधी उकडवून घेतलेलं असतं आणि हे छान उकडूनही घेतलेलं असतात. सगळे मोदक तयार झाले. यावर्षी गणपतीला तुम्ही नैवेद्य म्हणून तांदळाचे मोदक करायला काहीच हरकत नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा बघा, बघू शकता मस्त असे हे मोदक तयार होतात आणि खायला इतके सुंदर लागतात, मऊ लुसलुशीत असे हे मोदक होतात. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.